Hello everyone, welcome back to our YouTube channel. सकाळच्या सुंदर अशा वातावरणासोबतच आपल्या ब्लॉगची सुरुवात होती आणि छान असं वातावरण तुम्हाला माहितीच आहे, सकाळ सकाळी बाहेरचं दृश्य खूप काही वेगळंच असतं आणि छान असं वाटतं, फ्रेश वाटतं. सगळी कामे तर आपण करणारच असतो, पण थोडंसं आपल्याला फ्रेश वाटण्यासाठी पण आपण आपल्याला वेळ दिला पाहिजे. त्यासाठी थोडंसं बाहेर बघत होते असं छानसं चेंज. आणि त्यामध्ये आज माझं पिल्लू घरी होतं, कारण थोडंसं त्याला प्रॉब्लेम होता, आजारी होता, त्यामुळे तो घरी होता. पण त्याची लुडबुड ही काही चालूच होती, आजारी असला तरी लुडबुड बरीच चालू होती, असं झोपून वगैरे नव्हता. पण ठीक आहे. आणि बघा ना, त्याचे काही ना काही उद्योग चालूच आहे की मग हे पाड ते पाड. सो चलो असो. आणि चला म्हटलं आता सकाळच्या सुंदर अशा सकाळसोबत आपली कामे करायला सुरुवात करूयात. हे आपलं कधी न संपणारं काम आहे जे आपल्याला करावंच लागणार आहे. तर असंच पिल्लूच्या लुडबुडसोबत मीही कामाला सुरुवात केली. म्हटलं चला आता टाइमपास न करता सगळी घरातली कामे करून घेऊयात, म्हणून चला म्हटलं केर वगैरे काढून सोपे वगैरे क्लीन वगैरे करून बाकीची सगळी कामे करून घ्यायला सुरुवात केली.
Hi, good morning to all.
Good morning to all असं मी इकडे तुम्हाला सगळ्यांना म्हटली आहे. आणि छान असं सगळी क्लिनिंग करून घेतली, देवपूजा वगैरे करून घेतली छान अशी. आणि तुम्हाला माहितीच आहे पिल्लू घरात असले की मला सगळ्या कामांना लेट होतो, सगळं लक्ष म्हणजे त्याच्याकडेच द्यावं लागतं प्रत्येक बारीक बारीक गोष्टींकडे. आणि त्याची लुडबुड ही चालूच होती सगळ्या गोष्टींमध्ये, मम्मा हे करू का ते करू का, म्हणजे तो आजारी होताच तरी पण घरात त्याला एकटं म्हणजे दादा नसेल तर एकटं असेल तर मम्माला मम्माला त्रास द्यायचा हे त्याला फार जमतं. छान असा केर काढून घेतला आणि केर काढल्यानंतर सोप्यांचे कवर वगैरे सगळे व्यवस्थित लावून घेतले आणि मी माझी देवपूजा करायला बसले. थोडेफार कामे सकाळची करून घेतल्यानंतर देवपूजा करून घेतली आणि देवपूजा केल्यानंतर छान असं प्रसन्न वाटत होतं. आणि देवपूजा करता करताच मला एक पार्सल रिसीव्ह झालं होतं, ते तुमच्या तुम्हाला मी लगेचच सांगणार आहे की काय पार्सल आहे ते. थोडंसं एक दोन दिवस लेट झालं ब्लॉगला, त्यामागचं कारण असे की थोडीशी धावपळ, त्यामुळे ब्लॉग एडिट करता आले नाही, बाकी असं काही कारण नाही आहे. सो छान अशी देवपूजा केली आणि तुम्हाला माहिती आहे का, देवपूजा केल्यानंतर खूप छान असं प्रसन्न वाटतं, म्हणजे खूप काही असं वेगळं वाटतं, माहीत नाही का पण फ्रेश वाटतं. आणि त्यानंतर घेतली माझी बाकीची कामं करायला.
पहिला जय.
आणि इकडे पिल्लूचं बघा, देवपूजा झाल्यानंतर काही ना काही चालूच असतं, देवांना कधी तो शांत बसून देत नाही. आत्ता तरी ठीक आहे, पण आधी तर सगळे देव खाली घेऊन ठेवायचे. गणपती बाप्पाला बघा कसा नमस्कार केला आहे.
तर हॅलो गाईज, अशा मला यो डेली वेअरच्या साड्या यो आलेल्या आहेत, रिसीव्ह झालेल्या आहेत. तर मी तुमच्यासोबत ह्या ओपन करणार आहे. आणि ही जी साडी आहे मी तुम्हाला दाखवली होती लास्ट ब्लॉगमध्ये, आज वेअर करून दाखवते मी तुम्हाला आजच्या ब्लॉगला. तर नक्की बघा कशी दिसते काय दिसते. आणि कोणाला जर पाहिजे असेल तर तुम्ही लिंक मला विचारू शकता किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक तुम्हाला देऊन देईल, तर तुम्ही ही बाय करू शकता. आणि नेक्स्ट वन ही जी आहे बांधणीमध्ये, ते पण मी तुम्हाला वेअर करून दाखवते आणि नक्कीच तुम्ही मग ही पण वेअर करू शकता. आणि खूप छान साड्या आलेल्या आहेत, मी तुम्हाला दोन मिनिटातच दाखवते की कसं लुक येतो आणि काय ते. तर कंटिन्यू करा, अगदी अगदी रिजनेबल रेट आणि कमी रेंजच्या आहेत, त्यामुळे तुम्ही इझिली बाय करू शकता.
तर काही ज्या दोन साड्या मला रिसीव्ह झाल्या होत्या आणि खूप छान असं फॅ म्हणजे त्यांचं असं कापड असं आहे आणि डेली यूजसाठी आपल्याला म्हणजे या साड्या खूप कम्फर्टेबल आहेत. आणि मला तरी गावी गेल्यानंतर अशा डेली यूजच्या साड्या फार आव म्हणजे घालायला लागतात, त्यामुळे माझ्यासाठी फार कम्फर्टेबल आहे की साडी वेअर केली असं वाटत पण नाही की खूप छान अशी कम्फर्टेबल साडी बसते आणि अगदी सॉफ्ट अशी साडी आहे. आणि येल्लोवाली तर खूपच छान मला आवडलेली आहे आणि रेडवालीचं मटेरियल असं सॉफ्ट असं आहे, एकदम सॉफ्ट. आणि ही दोन्हींनाही रेड ब्लाऊजचं ब्लाऊज पीस भेटतं आहे आणि ब्लाऊज पीस. आणि त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता त्याच्यावरती येल्लो साडीवरती अशी छान अशी बांधणीची डिझाईन आणि याच्यावर पण बांधणी पॅटर्नच आहे, पण वेगळा काहीतरी पॅटर्न आहे, पण खूप छान असं वाटते साडी वेअर केल्यानंतर. आणि अगदी म्हणजे अगदी कमी रेटच्या आहेत, म्हणजे एक साडे तीनशे चौतीसची तर ती एक साडेतीनशे एकोणचाळीसची आहे. जर ही साडी तुम्हाला कोणाला ऑर्डर करायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देते आहे, त्या लिंकवर टॅप करा आणि साडी तुम्ही घेऊ शकता. अगदी छान सॉफ्ट मटेरियल आहे आणि खूप छान आहे. घातल्यानंतर साडी घातली आहे म्हणून पण वाटणार नाही, इतकी हलकी फुलक्या साड्या आहेत आणि सॉफ्ट मटेरियल आहे. मेन गोष्ट आपल्याला दुसरं काय असेल तर की कम्फर्टेबल कपडा असेल तर कसं मा दिवसभर पण वेअर केली तरी काही फरक पडत नाही. तर मला गावी जाण्यासाठी मला या साड्या लागतात डेली यूजला, गावी गेल्यानंतर घालण्यासाठी, सो मी घेतलेल्या आहेत. तर तुम्हाला कोणाला घ्यायच्या असेल तर खरंच खूप छान साड्या आहेत, तर घेऊ शकता. संध्याकाळच्या वेळेला मस्त चतुर्थी होती, म्हटलं मुलांना घेऊन दर्शनासाठी जावं गणपतीच्या मंदिरात. सो चौकातच मस्त मंदिर आहे गणपतीचं, इतकं छान असं डेकोरेशन होतं, मन प्रसन्न करून टाकणारी संध्याकाळ होती. सो छान असं दर्शन मुलांनी घेतलं, मीही घेतलं आणि थोडा वेळ तिथे बसले आणि तिथून घरी आले. घरी आल्यानंतर ह्यांचे बऱ्याच वेळानंतर खूप सारे दोघांचे भांडण चालू होते. मग दोघांना घेतलं तावडीमध्ये की या इकडे काय चाललंय म्हणून, तर दोघं एकमेकांची फक्त कंप्लेंटच करत राहतात. चलो म्हटलं समजून सांगावं, समजून सांगून सांगून मीच आता म्हणजे असं किती असं समजून सांगू असं होतं. म्हणजे भांडणं अशी फक्त त्यांची खेळण्या छोट्या छोट्या गोष्टी होतात ती होतच राहतात. चलो असं मस्त संध्याकाळी असं जेवणाचा मेनू होता, जेवण वगैरे करून घेतलं आणि बघू शकता तुम्ही हा मोदक मी बनवला होता, म्हणजे सात मोदक बनवले होते आणि असं छानसं जेवण केलं.
तर काही जेवण वगैरे झालं आणि छानसं बसली इकडे आणि म्हणजे बसले म्हणजे भांडे वगैरे सगळे झालं, क्लिनिंग वगैरे सगळं झाले आणि आता मी बसली आहे. तर मला तुम्हाला एक सांगायचं होतं, आजचं आहे ना खूप मनापासून आहे ना, मनापासून अगदी इथपर्यंत मला असं आलं होतं की मोदक बनवावे म्हणून. तर ते मोदकाची तयारी करेपर्यंत मी म्हटलं तुम्हाला दाखवायचं नाही. याच्या मागचं कारण असं होतं की मी पहिल्यांदा सगळं म म्हणजे सगळी कृती, सगळं जे सारण बनवण्यापासून सगळं मी स्वतः करणार होते आणि जर मला परफेक्ट आलं असतं तर मी तुम्हाला ते दाखवणार होते. आणि सगळं घेऊन आले, नारळ वगैरे घेऊन आले आणि त्याच्यानंतर सगळं घेऊन आले.
आणि ते
पण मी एवढं ठरवलं होतं की व्हिडिओ शूट करायचं नाही त्याचा, कारण की मला ते परफेक्ट जमायला पाहिजे म्हणून मी काय केलं नाही आणि ते तुम्हाला दाखवलं पण नाही. काय झालं, मी मोदक बनवायला घेतलं आणि म्हणजे सारण त्याचं जे बनलं होतं ना एकदम भारी बनलं होतं, खरं सांगते. आणि सेकंड जे मला मैद्याचे बनवायचे होते माझ्याकडून वेगळंच झालं, म्हणजे मऊ असं पीठ फार आसाड झालं, त्याचे मला मोदकचे का कळ्या, थांब ना बाळा, कळ्याच मा करता येत नव्हत्या मला मोदकच्या, म्हणून आहे ना मग काय झालं, खूप ट्राय केलं खूप ट्राय केलं <laughs> जमलंच नाही.
हे घे दादा, हे घे दादा.
शेवटी सात मोदक मी देवासाठी गव्हाच्या पिठाचे बनवले. मला इतके मोदक येत नाही, गावाला पण गौरी गणपतीमध्ये बनवायला सांगतात, मी ट्राय करत असते पण मला ते जमतच नाही, कळ्या पाडता येत नाही व्यवस्थित. आणि मी नेक्स्ट टाइम शिकणार आहे आता आणि न शिकेल तेव्हाच तुमच्यापर्यंत तुमच्यासोबत शेअर करेल.
तुला येतं की तुला येतं गणपतीला बनवलं होतं.
काय कधी बघितलं तू? <laughs> एवढं नाही येत मला कळ्या वगैरे पडायचे, तुम्ही छान पडता. तर मी गव्हाच्या पिठाचा हा केला होता, तर छान मला त्याची टेस्ट खूप आवडली या मोदकात.
दादा.
हाय हर्ष, मोदक कसं झाला होता इकडे सांग गाईजला. खाल्ला का तू? कसा होता टेस्टला? इकडे दाखव गाईजला.
चांगलं होतं, मी तर टेस्टच नाही केली.
दर करतो का आणि सांगतो का?
काय
टेस्ट करून सांगतो का?
अरे वास पण येतोय.
आत्ता थोडीशी आतलं खा, आतलं
चांगलं आहे,
आतलं खा ना तू, सारण खाल्लंच नाहीये. त्याच्या आतमध्ये बघ काय
चांगलं आहे आत म्हटलं तर. चॉकलेट त्याच्यात.
धर
हम्म.
नीट नीट. तर जे सात बनवले होते ना मम्मी, तर ते सात बनवले होते ना मोदक, तर त्यामधले ह्यांनी दोन खाल्ले, हर्षूनी दोन खाल्ले, मी नाही, मी एक खाल्ला, दक्षिणी
मम्मी मम्मी हा मग
मग. आणि त्याच्यानंतर मग असा बनला आणि सगळा काही घोटाळा झाला. आणि पण सारण मी ठेवलेलं आहे कारण मला ट्राय करायचं आहे. खूप टेस्ट छान झाली होती सारणची आणि भारी केलं होतं मी. तर एनिवेज, ए काय लिहितोय तिथं?
झालंच नाही काय.
तर नेक्स्ट टाईम छान बनवेल, अजूनही खूप छान प्रयत्न करेल बनवायचा. आणि जेव्हा कधी मी परफेक्ट स्वतः सगळं सारण मै म्हणजे जे काय असतं त्याला रेसिपीमध्ये ते एकदम ॲक्युरेट बनवेल, तेव्हाच मी तुमच्यासोबत शेअर करेल नक्कीच.
ओ
तर एवढी परफेक्ट मी नाही आहे, सो मला शिकायचं आहे आणि मी शिकणार आहे आणि मला फार आवड आहे.
ओ
आज खूप मनापासून इच्छा झाली होती म्हणून बनवलं, पण ठीक आहे थोडंसं ट्राय केलं मी, केलं पण देवासाठी, कारण मला करायचंच होतं.
ड दो अड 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 अड
पण मनापासून एखादं असेल ना करायचं तर मी करतेच आणि केलं. मैद्याचे नाही झाले म्हणून काय झाले, पण गव्हाच्या पिठाचे मी नक्कीच केले. <laughs> चलो, तर असा काहीसा दिवस संपवला आणि आता घेते याचा स्टडी, जो की त्याला स्टडी करायचा असतो रोज रात्री अकरा वाजता.
अकरा नाही, दुपार.
स्वतः बघ टायमिंग काय झालाय,
मम्मा तू दुपारी, आता दुपार चालली ना.
दुपार झालेला. गाईजला दाखवू का टायमिंग?
आता
तर रोज त्याला ह्या टायमिंगला माझं सगळं आवरल्यानंतर मला त्रास द्यायचा.
सकाळचे अकरा वाजले.
चला आता ती दो तिघांनी म्हणूयात लाईक शेअर सबस्क्राईब. चला थांब जरा, मी थ्री म्हटल्यानंतर one two three, like share subscribe आणि
Like like share subscribe Gauri channel बघा
gauri mengade channel बघा आणि खूप सारं तुमचं प्रेम द्या.
बघा.
तर हॅलो गाईज, तर नेक्स्ट डेचा हा दिवस आहे. मॉर्निंगला सकाळी उठले छानपैकी. तुम्हाला माहिती आहे माझ्या दिवसाची सुरुवात ही मस्त बाहेर बघूनच होते आणि बाहेरचं दृश्य बघण्यात खूप काही वेगळाच आनंद आहे. मला माहीत नाही का, पण असं छान बघत राहिल्याने खूप भारी फ्रेश वगैरे वाटतं. घरातली जी म्हणजे आपण रात्री सगळ्या विंडो क्लोज केलेल्या असतात ना, त्यामधले सगळं म्हणजे बाहेरची फ्रेश हवा आतमध्ये येणं खूप बंद झालेलं असतं आणि पूर्ण गुदमरलेलं असतं. त्यामुळे विंडो सकाळी सकाळी ओपन जेव्हा करतो ना आपण, त्यावेळेस जी बाहेरची फ्रेश हवा असते ना, ती घेतल्यानंतर एक वेगळाच म्हणजे वा फ्रेशनेस पण येतो, ऑक्सिजन भेटल्यासारखं वाटतं फ्रेश फ्रेश. आणि छान अशी ग्रीनरी असल्यामुळे फार बघायला पण छान वाटतं. अशी झाडं ओलसर असतात आणि मस्त हवा वगैरे येत असते आणि थोडंफार निरीक्षण कुठं पक्ष्यांचं कुठलं घरटे. दुपारी त्यानंतर पिल्लू हे आले स्कूलमधनं.
बाहेर खिडकीच्या साई.
पिल्लूचा फ्रेंड आहे शर्विल आणि दोघांची गट्टी इतकीच फार जमली आहे की काय विचारूच नका. आज शर्विल घरी आला होता, त्यामुळे दोघं छान खेळत होते. आणि त्याची मम्मा येलो ड्रेसवाली आणि ह्या काकू आहेत जे ह्यांचे फ्रेंड आहेत, त्यांच्या काकू आहेत, त्या त्या घरी आल्या होत्या काही कामानिमित्त. तर त्या मला बोलल्या की तू व्हिडिओ वगैरे बनवते असं मला समजलं. पहिल्यांदाच मी त्यांच्याशी भेटले आणि बोलून खूप छान असं वाटलं, खूप छान बोलत होत्या आणि भारी वाटलं त्यांच्याशी बोलून वगैरे. म्हणजे पहिल्यांदाच असं कोणी भेटल्यानंतर एकदम जवळीक निर्माण झाल्यासारखं झालं, भारी वाटलं.
चल या परत, बाय बाय.
तर बाय वगैरे बोलल्या आणि त्यानंतर घेतला संध्याकाळचा स्वयंपाक करायला. संध्याकाळी स्वयंपाकमध्ये काही इतकं बनवलं नव्हतं. आज होता पिठलं भाकरीचा मेनू. आणि तुम्हाला माहिती आहे पिठलं हे गरम गरम खाण्यातच मजा आहे, म्हणून मी फक्त भाकरी आणि भात करून घेतला. आणि हे आल्यानंतर मस्त गरमागरम पिठलं करणार होते, पण हे खूप लेट आले, त्यामुळं माझी मी सगळी स्वयंपाकाची भांडी वगैरे घासून घेतली. म्हटलं पिठलं हे आल्यावरतीच करावं म्हणून मी म्हटलं एवढा वेळ काय करावं, नंतर सगळं एकटीला म्हणजे नाही का जेवण झाल्यानंतर फार मला असं क-, काम करायचं फार कंटाळा येतं, सगळं काही भांडी जास्त वगैरे असेल तर मग म्हटलं चला पहिलं आपण करून घेऊयात सगळं क्लिनिंग.
गाईजला सांग.
हाची. इसके.
इथे ना हर्षू म्हणत होता की मम्मा शिंका आल्यानंतर आपण एक्सक्यूज मी म्हणतो ना, म्हटलं हो, त्याने मे बी कुठेतरी बघितलं असावं. त्यानंतर पहिले क्लिनिंग करून घेतली आणि काय झालं पिठल्याचं शूट केलंच नाही. त्यामागचं कारण असं की नणंद आली, तिच्यासोबत गप्पा शुप्पा मारत बसले, तर सगळं काही विसरून गेले. आणि गप्पा म्हटल्यावरती आम्ही दोघी भेटल्यानंतर खूप दिवसांनी खूप सारे गप्पा होतात. तर चलो अशा चार मस्त किचनच्या क्लिनिंगसोबत मी इथंच माझा व्हिडिओ संपवते. तर भेटूयात आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Stay tune, keep watching, thank you for watching, bye.